ओळखू ना सकाळी.
वतीने, सनी सेंटरच्या परिवाराच्या वतीने तुम्हाला विनंती करतो, आपणही थोरात साहेबांचा शाल आणि भावी आमदारांचं स्वागत.
सोसायटीचे चेअरमन, सर्व सदस्य, नागरिक, माता भगिनी, तशी सनी सेंटरसाठी मी यापूर्वी लढलेलो आहे. या ठिकाणी तो जुना बिल्डर जो होता त्याच्याशी आम्ही भरपूरशा गोष्टी या ठिकाणी वाद करून करून घेतलेल्या आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये या सनी सेंटरचा जो डेव्हलपर होता त्याने अनेक त्रास या सुरुवातीच्या काळामध्ये इथल्या लोकांना दिले होते. भरपूरशा गोष्टी अधुऱ्या सोडलेल्या होत्या, त्या पूर्ण करून आपण त्याच्याकडे घेतल्या. प्रामुख्याने या सनी सेंटरमध्ये मी जेव्हा आलो तर तुमची जी पाण्याची प्रश्न तुमचाच नाही आहे, हा पूर्ण शहराचा प्रश्न आहे. आणि या शहराच्या प्रश्नासाठी स्थानिक आमदाराने एक शब्द सुद्धा विधानसभेच्या पटलावर काढलेला नाही, हे आपलं दुर्दैव आहे. कारण की विधानसभेचं जे मंदिर आहे त्याच्यामध्ये तुमच्या समस्या मांडल्या तर त्याला न्याय मिळतो, कारण की ते सर्वोच्च सभागृह आहे. त्या सर्वोच्च सभागृहामध्ये आपण बोलू शकत नाही अशा नेतृत्वाला पाठवलं, हे आपलं दुर्दैव आहे. कारण की काही वर्षापासून ह्या योजना चालू आहे आणि कोणतीही योजना कंप्लीट होत नाहीये. तुम्हाला एवढं सांगायला, आता तुम्ही सगळेजण सुशिक्षित आहात आणि सगळ्या गोष्टी समजू शकतात म्हणून सांगतो, कारण की त्यांनी कोणतीही महापालिकेच्या अधिकाऱ्यासोबत बैठक घेतली नाही, स्थानिक आमदारांनी कधी विधानसभेत प्रश्न मांडला नाही. यामुळे स्वतः हायकोर्टाने सुमोटो दाखल करून, पिटिशन दाखल करून स्वतः स्वतः ते हायकोर्ट या योजनेला पूर्ण करण्यास मागं लागले. याचा अर्थ काय होतो, इथलं नेतृत्व काय, कार्यक्षम असल्यामुळेच ते हायकोर्टाला इंटरफेअर करावं लागतं. तुमची कोणतीही गोष्ट असो, प्रशासकीय गोष्टीमध्ये काही प्रशासकीय अधिकारी असतील त्यांना बघा विचारून की प्रशासनामध्ये काम करत असताना प्रशासनाचं नीट काम चालत असले तर कोर्ट त्याच्यामध्ये इंटरफेअर करत नाही कधी, सुव्यवस्थित चालत आहे. पण एखादी गोष्ट त्या ठिकाणी चुकीची चालत असेल आणि कोणी गेलं असेल तेव्हाच कोर्टमध्ये हात घालतात आणि तेव्हाच डायरेक्शन देतात. तसं या लोकांनी अकार्यक्षमतेमुळे त्या कोर्टाला इंटरफेअर करावं लागलं आणि ती योजना कंप्लीट करावं लागली. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा ही योजना उद्धव साहेब ठाकरेंनी यांनी डिक्लेअर केली आणि उद्घाटन केलं तेव्हा 3.5 वर्षाचा टाइम पिरियड होता. किती ही योजना कंप्लीट करण्याचा? 3.5 वर्षात. आणि जेव्हा ती सुरू झाली त्याच्यानंतर कोविड होता, त्या कोविडच्या काळामध्ये ती योजना सुरू झाली आणि त्याच्यानंतर जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेस प्रत्येक महिन्याला बैठक घ्यायची. मी शिवसेनेचा शहर प्रमुख होतो, मला स्वतः साहेब सांगायचे किती टाक्याचं काम कंप्लीट झालं, कुठपर्यंत. त्याच्या विरोधात आयुक्त पण काही करू शकत नव्हते, त्या आयुक्तांवर प्रेशर यायचं आणि या सगळ्या गोष्टी. आणि हे नेते सगळे जे आहे हे दिल्ली समोर लोटांगण, दिल्ली समोर लोटांगण घालतात. हे महाराष्ट्रामधून एवढे उद्योग केले, आपलं दुर्दैव आहे की या महाराष्ट्रातून उद्योग जात असताना इथले महाराष्ट्रातून उद्योग जात असताना हे लोक शांत बसले. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटून महाराष्ट्र घडवला, वाढवला आणि हे महाराष्ट्र लुटत असताना कुठे? गुजरातला. एअरबस कुठे? गुजरातला. कित्येक प्रोजेक्ट आपले महाराष्ट्रातले, आपल्या इथला पण प्रोजेक्ट 1-1 लाख रोजगार मिळणार होते सगळ्यांना, तो प्रोजेक्ट सुद्धा गुजरातला गेला. आणि हे गुजरातला जात असताना आपण सगळे शांत बसलो, हे आपलं दुर्दैव आहे. कारण की या ठिकाणचं नेतृत्व कमकुवत होतं. नेतृत्व चांगलं पाहिजे, ऐकलं नाही तर रस्त्यावर उतरली पाहिजे, जनतेला एकत्र केलं पाहिजे आणि या शासनाला दाखवलं पाहिजे की नाही, आम्ही लढतोय आमच्या इथल्या जनतेसाठी, या जनतेला, या युवकांना नोकऱ्या द्यायच्या, आमच्या शहराचा विकास करायचा, या महाराष्ट्राचा विकास करायचा. परंतु हे विजनच नाहीये. बा साहेबांच्या विरोधात बोलतो तर साहेब निधी देणारच नाही, मग गुपचूप बसा. अहो, निधीपेक्षा या महाराष्ट्राचा विकास कसा होईल, आपल्या शहराचा विकास कसा होईल हा महत्वाचा मुद्दा. पाणी, लाईट, गटार, मीटर हे देणं तर मूलभूत सुविधा, हे कर्तव्यच आहे तुमचं, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अनेक गोष्टी केल्या पाहिजे. शहराचं डेव्हलपमेंट कसं होईल, शहरामध्ये अनेक पर्यटन स्थळं आहे, योगायोगाने मोठाले पर्यटन स्थळ आहे, हे आपल्याला भाग्य आहे की आपल्याला हा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. या इतिहासाला जपलं पाहिजे, या वारशाला जपलं पाहिजे आणि त्याच्यातून पर्यटकांना आकर्षित करून या ठिकाणी बोलवलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपण विविध रोजगार उपलब्ध करू शकतो, विविध योजना त्या ठिकाणी राबवू शकतो. ते यांच्या डोक्यातच येत नाही. पाणी प्रश्न तुम्हाला सांगतो की या पाणी प्रश्नासंदर्भात इतकी दुर्दैवी अवस्था आहे. मध्यंतरी एका ठिकाणी PMC नेमलेली आहे याच्यावर, त्या PMCच्या इंजिनियर सोबत मी डिस्कशन करत होतो. मला एका ठिकाणची कंप्लेन आली, साहेब त्यांनी इथून पाईपलाईन घेतली आणि इकडं असं असं केले आणि आम्हाला पाणीच येत नाही. म्हणून मी चेक करायला गेलो. मी म्हटलं बाबा कसं करू लागला तू, असं कसं करतोय? ते म्हणे पाईपलाईन टाकली पाणी येऊन जाईल. अरे पाणीच येत नाही त्यांना, जुनं पाणी बंद झालं, आता नवीन तर येतच नाही. त्यांनी अधिकारी ते माझ्यासोबत आहे, एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत गेला नाही, कारण त्यांना माहिती आहे हे स्वार्थी आहे. आणि ज्या पक्षाने त्यांना आमदार केलं, खासदार केलं, महापौर केलं, त्याच पक्षाला त्यांनी दोन वेळेस धोका दिला. ते पक्षाचे नाही होऊ शकले तर तुमचे होणार आहे का? ज्या पक्षाने मोठे केलं त्याचे नाही होऊ शकले ते जनतेचे कुठे होणार आहे? म्हणून आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये मी तुमच्यासाठी एक सेवक म्हणून काम करेल. तुम्ही आणि मी जवळच आहे, तुमच्या शेजारचाच आहे मी, मी काही दूर नाही आहे, इथंच राहिला आहे, सगळेजण परिचित आहे आणि कधीही हक्काने मला बोलून घेऊन हात धरून आणू शकतात आणि काही अडचणीला मी तुमच्यासाठी उभा आहे. पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मी आमदार झाल्यावर पहिला प्रश्न सोडवेल आणि पहिला प्रश्न कसे माझा असेल आणि तो प्रश्न असेल पाणी प्रश्न, आणि पाणी प्रश्न सुटल्याशिवाय मी शांत बसणार नाही, एवढे या प्रसंगी सांगतो. मला या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे, पण काय बोलावं आता, मला फार पुढे अजून 5 ठिकाणी बैठक आहे, तुमच्यासारखे सगळे वाट पाहता. मी क्षमा मागतो की आपण सगळेजण बराच वेळापासून थांबले होतात, परंतु मी तुम्हाला सांगू का असंच
हे महेश,
हो देशी दारूचं ना, हा तुम्हाला सांगतो देशी दारूचं तुम्ही ऐका ऐका ना, आमच्या माजी महापौर आहे गुंजाळताई, त्यांच्याकडे त्या रोडला येत होतं, तिथून आपण दर्शनाला सगळ्या महिला देवीला जात होत्या, कोणत्या हरसूलच्या हरसिद्धी मातेला त्या ठिकाणी येणार होतं.
आतापर्यंत आम्हाला खूप भरपूर जणांनी
तर ते तिथल्या आमच्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, त्याच्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं. त्या माजी महापौर गुंजाळताई पण होत्या, सगळ्या होत्या. आपल्याच ह्याच आमदाराने त्या गुंजाळताईवर प्रेशर आणलं आणि तो म्हणे वापस घ्या कंप्लेंट, का तर म्हणे माझ्या नातेवाईकांचं आहे, तुम्हाला काही त्रास होणार. आता मला एक सांगा, देशी दारूच्या दुकानासाठी तुम्ही प्रयत्न करतात, त्याला प्रोटेक्ट करतात, ही तुमची नेतागिरी आहे का तुमचं काय आहे? अरे तुम्ही जनतेसोबत आहात का एखाद्या ठेकेदारासोबत आहात का एका व्यापाऱ्यासोबत आहात का आपल्या नातेवाईकासोबत आहात? तुमची एक भूमिका पाहिजे की जनतेला त्रास होत असेल तर आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. अशा अनेक गोष्टी काही आपण ते देशीचं दुकान आहे ना, मी माझ्या इथलं देशी दुकान काढलं.
आमचं आतापर्यंत भरपूर जण येऊन गेले.
नाही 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 ताई, तसं नाही आहे. बघा कसं आहे, काढायला प्रोसेस आहे ते पण.
मी महेशला बोलली होती का आम्ही आश्वासन देतो, सगळेच जण येऊन आश्वासन दिलं.
हे बघा, मी आश्वासन देत नाही, जी प्रोसेस आहे तुम्हाला ती सांगतो. मी आमदार झालो तरी मी त्याला काढू शकत नाही काय त्याने, तुमच्या माहितीच तो त्याला प्रोसेस आहे, ती प्रोसेस पूर्ण फॉलो करावं लागेल आपल्याला, तेव्हाच ते देशी दुकान निघेल.
त्याला मी कमीत कमी 1.5 वर्ष झटलो, तेव्हा माझ्या सोसायटीच्या बाजूचं दुकान देशी दुकान गेलं. तोपर्यंत ते देशी दुकान गेलं नाही. कारण की ऐका ना, याला आपण काढण्यासाठी फक्त तुमच्या माता भगिनीचीच मला आवश्यकता आहे, बाकी काही नाही.
आम्ही पण खूप लांबपर्यंत.
आपल्याला हे दुकान उठवण्यासाठी त्याच्यासाठी आपण उभी बाडवी आणि आडवी बाटली या दोन गोष्टी करावं लागणार आहे. त्याच्यासाठी मी माझी यंत्रणा लावेल, माझे कार्यकर्ते लावेल, सगळ्या गोष्टी लावेल. फक्त आमच्या सगळ्या भगिनीने सह्या दिल्या पाहिजे. त्या सह्या घेऊन आपण त्याच्यावर एक इलेक्शन घेऊ. त्याच्या पहिले मी डॉक्युमेंटेशन काढतो, सगळी माहिती काढतो. हे उद्या इलेक्शन झाल्यावर तुम्ही मला एक सगळ्यांनी सोसायटीतर्फे एक निवेदन द्या. त्या निवेदनाच्या आधारे मग मी सुरुवात करतो. आणि हे देशीचं दुकान आहे ना, आपण उठल्याशिवाय शांतच नाही बसणार. कारण की आपल्याला हे लागलेलं हे ना कीड आहे आपल्याला, आणि हे कलंक आहे, सनी सेंटरला लागलेली कीड आहे आणि ही कीड आपल्याला हटवायची आहे. आणि त्यामुळेच आपल्या इथं क्राईम वाढतोय, त्यामुळे त्रास होतोय आणि हा सगळा त्रास जनतेला क्राईम हे त्याच्यामुळे होतोय. हे थांबलं पाहिजे. कारण की हे सरकार जे आहे ना, हे सरकार फक्त देशीवाल्याचंच आहे. आणि त्याला इथून उठवायचंय, एवढं सांगतो, थांबतो.
मतदान देऊ साहेब, फक्त जयस्वाल साहेबासारखी आम्हाला वागणूक नको.